नाशिकरोड गुन्हे शोध पथकाने गावठी कट्टा बाळगणाऱ्यास अटक केली. नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे विशाल कुवर व समाधान वाजे यांना नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा पिस्टल सारखे हत्यार घेऊन वामनदादा कर्डक अभ्यासिकेच्या मागील मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ जेल रोड या ठिकाणी फिरत असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ गुन्हे शोध पथकाने सदर ठिकाणी जाऊन साध्या वेशात सापळा रचून पाळत ठेवली असता एक जण संशयित हालचाली करीत असल्याचे जाणवले. संशयितास पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून यासीन फिरोज शेख यास ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक देशी पिस्टल व जिवंत काडतूस असा पंचवीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार समाधान वाजे आणि विशाल कुवर यांना गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे एक इसम अ, वामनदादा कर्डक अभ्यासिका महानगरपालिका गार्डन जे आहे तिथे अ, गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत माहिती मिळाली व कोणी अ, ती अ, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश सर यांनी सदर ठिकाणी जाऊन अ, बातमीची खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सूर्यवंशी सर, एपीआय सूर्यवंशी व आम्ही गुन्हे, अ, स्वतः तसेच इतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार असे जाऊन बातमीची खात्री करून इसम नामे याशीन फिरोज शेख हा अ, तिथे गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत अ, संशयित मिळालेल्या बातमीप्रमाणे दिसून आला. त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंग झडती घेतले, त्याच्यामध्ये एक बा- गावठी बनावटीचा कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले. ते जागी जप्त करण्यात आले आहे व त्याच्या समा- समाधान वाजे यांच्या फिर्यादीवर अन्वये नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन माननीय अ, स- मोनिका गा- राऊत मॅडम यांच्या अ, तसेच एसीपी बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व कोणी गिरी सर व इतर पथकाने केली आहे.
सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विजय टेमगर, गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.